आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
विचार करते की या सत्काराला कसं उत्तर द्यायचं आणि कितीही वेळा शब्द जुळवले तरी <clears throat> माझी संहिता काही तयार होत नाही आहे. कारण वेगवेगळ्या वेळी भावनांचे इतके वेगवेगळे उमाळे येतात की हे बोलू की ते बोलू, ते नोंदलंय हे नोंदलंय, याच्यातला याचा उल्लेख करू की त्याचाही उल्लेख करू, इतकं इतका गोंधळ उडतो मनाचा. कारण भावनामय गाणावर झालेला असतो. औदुंबरशी माझं इतकं जुनं नातं आहे. बत्तीस शिराळ्याला मी राहायचे, आता कोल्हापूरला राहते, पण मगाशी सचिननी माझ्या भावानं उल्लेख केला, बुद्धीनं अत्यंत तल्लख आणि कधीच शाळेत पहिला नंबर न सोडणारा, गुणवत्ता यादीत येणारा असा माझा हा भाऊ सचिन. आणि खरं तर मला सख्खा भाऊ नाही आहे, पण माया काकू आणि ज्यांच्या नावानं आज जमादार सरांना पुरस्कार मिळाला ते सुरेश काका यांचा तो मुलगा. माझी आई आणि माया काकू म्हणजे सुधांशूंची कन्या एकाच शाळेत शिकवायच्या, मुकबधीर शाळा बत्तीस शिराळ्याची. आणि खेडेगावातच मी लहानाची मोठी झाल्यामुळं हे जे वातावरण आहे तेच शिराळ्यात होतं की इथे हे साहित्य संमेलन आहे, पण या साहित्य संमेलनात सगळं घरचंच कार्य असल्यासारखे सगळे जमले आहेत. सकाळी आल्यावर जितकी माणसं येतील त्यांच्या पंक्ती उठत होत्या. इतक्या जणांसाठी गुळाच्या पोळीचा इतकं क्लिष्ट, घरी चार गुळाच्या पोळ्या करायच्या म्हटल्या तरी अजूनही आमचा कार्यक्रम फसतो. आणि अशा वेळी इतक्या जणांच्या गुळाच्या पोळ्या इतक्या आग्रहानं तुपाची धार वर सोडून सोडून लोक वाढत होते, प्रेमानं वाढत होते. कार्यालयात जसं भराभर भराभर समोरच्याच्या चेहऱ्याकडे न बघता पंगत वाढली जाते तसं इथे नव्हतं. अगत्यानं प्रेमानं आलेल्या माणसाला आपण यांचेच आहोत अशी भावना व्हावी अशा प्रकारचा हा सुरुवात होती इथे. मी आले तेव्हा काव्य संमेलन बारापासून सुरू होतं. मी शेवटपर्यंत ते ऐकलं, ऐन रंगात आलं होतं. लता त्याची अध्यक्ष होती. लता आयवळे हिच्या कार्यक्रमाला म्हणजे सांगलीला जेव्हा साहित्य संमेलन झालं होतं तेव्हा सूत्रसंचालनाची जबाबदारी उत्तम कांबळेंनी मला दिली होती आणि माझ्याबरोबर आणखी एक सर होते, आता मला पटकन नाव, धुळबुळे सर, भीमराव धुळबुळे. तर मला मी नुकतीच एन जी ओतून बाहेर पडून मेनस्ट्रीममध्ये मुख्य प्रवाहात काय करायचं, मला कुठलं काम जमेल, माझ्यासारख्या व्हीलचेअरवर असणाऱ्या, चोवीस तास असणाऱ्या आणि उठू न शकणाऱ्या व्यक्तीसाठी मुख्य समाजात काय काम असेल, मी जरी कितीही चांगले मार्क पाडले आणि काहीही मिळवलं तरी पायाभूत सुविधाच समाजात वावरण्याजोग्या नसतील तर या हुशारीचा उपयोग तरी काय आहे. अशा वेळी मला कॉन्फिडन्स यावा म्हणून उत्तम कांबळेंनी मला सूत्रसंचालन दिलं होतं आणि तिथे लता ऐवळेची बाप ही कविता मी ऐकली आणि तिचा खणखणीत आवाज आणि तिचे दाहक शब्द आणि इतका सखोल घेतलेला जीवनाचा अनुभव ऐकताना मी दचकले आणि मला खरोखरी असं जाणवलं की आपल्याला तरी अपंगत्वाचा काही अडचण आहे आणि त्याच्यामुळे खूप साऱ्या मर्यादा आहेत, पण आणखी वेगळ्या मर्यादातून बाहेर येणारी ही तडफदार मुलगी, आणि तेव्हापासून मी तिच्या प्रेमात आहे आणि आज मी तिला इथे पुन्हा एकदा कविता वाचताना ऐकलं. तर सगळेजण इथे बहात्तर पंच्याहत्तर कवींनी इथे मुक्तपणे कविता वाचल्या, कुणी गायल्या आणि त्याचं सूत्रसंचालन करणं खरोखरी अवघड होतं. कवडे सर आणि काळे सर म्हणाले त्याप्रमाणे इतक्या मी तिथे सगळं माहिती असून सुद्धा अशा मोकळ्या कार्यक्रमात काय नेमकं निवेदन करायचं इतकी गोंधळात पडले होते. आणि इथं हा घरचा कार्यक्रम असल्यामुळे तुम्ही ज्या तऱ्हेनं सगळ्या कवींचा मान ठेवत होता, त्यांना आपली कविता ऐकू देत होता आणि त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता, हा सोहळा असे छो सोहळे छोट्या छोट्या गावात नसतील तर मग या सगळ्यापासून विलगच राहावं लागणार. आणि आपण पण शब्द येतात, अक्षर येतात आणि त्यातून काही रचता येतं, पण ते मांडता येत नाही अशी गुदमर असंख्य लोकांची होते. त्याच्यासाठी असं व्यासपीठ गेली इतकी वर्ष काम करतंय, ब्याऐंशी वर्ष काम करतंय, ही खरोखरी खूप मोठी गोष्ट आहे. आणि अशा छोट्या गावातल्या संमेलनापासून प्रेरणा घेऊन मग बलवडी असेल, आणखी कुठे या कितीतरी छोट्या छोट्या गावांमध्ये आता संमेलनं होताना मी ऐकते आणि ती ज्या जोशात आणि ज्या अगत्यानं आणि ज्या प्रेमानं साजरी होतात त्याच्या मागे सदानंद साहित्य संमेलनाचं काहीतरी ऋण त्यांनी नक्की घेतलं असणार. तर मी ते सगळं आल्यापासून वातावरण बघत होते. माया काकू होतीच की आपल्या पुतणी नीट खाते का, तिला सगळं हे आवडतंय मग आणि ती सगळीकडे बघतीये का. सचिन होता, आजूबाजूला सगळे ओळखीचे लोक होते, फक्त मला त्यांची नावं माहिती नव्हती आणि चेहरे माहिती नव्हते, कारण मी प्रत्यक्ष अशा सगळ्याच ठिकाणी दरवेळी येऊ शकते असं नाही, पण ज्या अगत्यानं सगळे भेटत होते तर मला खरोखरी आपल्या घरी दिवाळी, दसरा असल्याची जी नवीन वर्ष सुरू असतानाची जी मजा असते ती मजा मला इथे येत होती. आणि आता सुद्धा व्यासपीठावर मोठे मोठे भाऊ आपल्या छोट्या छोट्या भावंडांना शिस्त लावून पुढे पाठवत होते की शालीचा आणि मेमेंटोचा ट्रे घेऊन पुढे, तर पुढची पाळी अशी आपसूक तयार होत होती. आणि हे सगळं जे घरगुती वातावरण आहे आणि त्याच्यात जोशी सरांचं निवेदन, किती गोष्टी त्यांना मुखोद्गत आहेत. आणि वयाच्या आठव्या वर्षापासून कीर्तन करणारा हा माणूस इथे अशा संमेलनाचं सूत्रसंचालन करण्यासाठी आणि आयोजक म्हणून उभा आहे. आणि मजाच येते या सगळ्याची, या वातावरणाची खूप गंमत येते. पुरुषोत्तम मामा आहे, महेश मामा आहे, सगळी घरची मंडळी आहे. मला अक्षरदालनाचे आमचे जोशी काका आहेत, त्यांच्या नवनाथ म्हटलं जातं त्यांच्या सगळ्या भावंडांना. आणि सगळेजण या पुस्तक यात्रेतच सामील आहेत. आणि अक्षरदालन तर जसं कोल्हापूरचं पीठ एक आहे अंबाबाईचं देऊळ, तसं अक्षरदालन हे सुद्धा वाचकांसाठी आणि अक्षरांवर प्रेम करणाऱ्यांसाठीचं पीठ आहे. आणि हे जे आत्ताचं पुस्तक आहे ते त्यांच्याच प्रकाशनाने काढलेलं आहे. अमेयाचा मगाशी उल्लेख झाला. तर ही सगळी मंडळी दिसताना व्यवसाय करताय असं दिसतं, परंतु तो त्यांच्यासाठी व्यवसाय नाही, ती त्यांच्यासाठी दत्ताची पूजा ज्या आदरानं करावी, ज्या प्रति जी प्रतिष्ठा आपण त्या स्थानाला द्यावी तशी प्रतिष्ठा ते या कामाला देतात. म्हणून अशा सगळ्या मांदियाळीत हा घरचा सत्कार घेताना काय बोलू हे मला समजेनासं झालं आहे. मगाशी डॉक्टर सुनील कुमार लवटेंचा एक अतिशय सुंदर परिचय कवडे सरांनी करून दिला. लता, डॉक्टर सुनील कुमार लवटे आणि आम्ही सगळे जे वेगवेगळ्या प्रकारच्या कदाचित अभावातनं, माझा शारीरिक अभाव असेल, लवटे सरांचा मागची घरचं आपलं जुनं काय सांगायचं याचं त्यांनी जी उत्तरं दिली ती वाटताना टाळल्यासारखी आणि मजेशीर वाटणारी उत्तरं आहेत जी त्यांच्या बापाबद्दल, घराबद्दल विचारली गेली, पण त्यातून काहीतरी गंभीर आणि महत्त्वाचं ते बोलत होते. लता एका वेगळ्या अभावातून आलेली आहे आणि कुसुमाग्रजांची कविता इथे मला हाताशी सापडली, त्याचा उल्लेख मला आम्हा सगळ्यांबाबतीत करावासा वाटतो. सर्वात मधुर स्वर ना मैफिलीतील गाण्याचा, ना पहाडातून झरणाऱ्या पाण्याचा. सर्वात मधुर स्वर ना मैफिलीतील गाण्याचा, ना पहाडातून झरणाऱ्या पाण्याचा, ना सागराचा, ना पूजनाचा, ना आमंत्रक ओठातील हसण्याचा. सर्वात मधुर स्वर कोठेतरी कोणाच्या तरी मनगटावरील शृंखला खळाखळा तुटण्याचा.
तर मला वाटतं हे व्यासपीठ तेच आहे. प्रत्येकाच्या मनात काहीतरी शृंखला आहे, कधी त्या जातीच्या असतील, कधी त्या धर्माच्या असतील, कधी त्या आर्थिक परिस्थितीच्या असतील, कधी शारीरिक असतील, कधी आणखी कुठच्या अन्य अभावाच्या असतील, पण या शृंखला खळाखळा तुटण्यासाठीचं हे व्यासपीठ आहे. आणि हे व्यासपीठ इथं इथं ज्या प्रकारची संस्कृती आणि परंपरा नांदते ते व्यासपीठ दिसताना इथं दिसलं तरी आम्हा सगळ्यांसमोरचं व्यासपीठ हे तुम्ही बसलेले आहात ते आहात. त्यामुळे अशा ठिकाणी हा आम्हा सगळ्यांकडूनच ज्यांचे ज्यांचे आज विशेष सत्कार झाले त्यांच्याकडून मी अतिशय मनापासून आभार मानते की या ठिकाणी उभं राहणं खरोखरी खूप खास आहे. लहानपणी माया काकूकडे जेव्हा तिचे बाबा दादा म्हणजे सुधांशू आजोबा यायचे तेव्हा त्यावेळी पाठ्यपुस्तकात असतं ते वाचण्यापलीकडे साहित्य म्हणजे काय याची कधी कल्पना नव्हती. आणि मी त्यावेळी वेडपटासारख्या इकडच्या तिकडच्या ओळी जुळवून ऐंशी पेजेस वहीमध्ये वगैरे कविता नीट अक्षरात लिहायचे आणि मी सुधांशू आजोबांना ती कविता दाखवली होती आणि त्यांनी ते पाहिली होती आणि म्हणाले होते की कविता ही खूप नाजूक गोष्ट असते आणि कविता ही खूप सांभाळून करायची गोष्ट असते, तू हळूहळू मोठी होशील तेव्हा तुला कळेल, पण कविता करण्यासाठी आपल्याला नुसते शब्द यावे लागतात आणि अक्षर ओळख व्हावी लागते असं नाही, आपल्याला जीवनाची ओळख व्हावी लागते. आणि सुधांशू आजोबांनी ते जे सांगितलं तेव्हापासून कविता करण्याची हिंमत तर माझ्यात कधी झाली नाही, परंतु योगायोगानं आणि खरोखरीच असं म्हणायला पाहिजे की अपघातानं मी लेखनाच्या क्षेत्रात आले आणि एन जी ओ सात वर्ष काम करतानाच तिथे डॉक्टर सुनील कुमार लवटे भेटले होते आणि त्यांची ओळख अतिशय कवडे सरांनी खरी करून दिलेली आहे. मी त्यावेळी त्यांचं जे नंतर त्यांच्या आत्मकथेचं पुस्तक झालं ती पेपरमध्ये सदर म्हणून छापलं जायचं, त्यावेळी प्रत्येक सदर मी न चुकता वाचायचे आणि मला वाटायचं किती सुंदर, किती सहज, किती सोप्या भाषेत दुःखाचं अवडंबर न वाजवता त्याची आरास न मांडता उन्नयन केलं जातं, त्याचा विस्तार करून आयुष्याकडे अधिक मोकळ्या निर्मळ नजरेनं पाहता येतं आणि त्याच्याबद्दल सतत आकांड तांडव न करता त्याचं तत्वज्ञान समजून त्या तत्वज्ञानाच्या वारीत सगळ्यांना सामावून सगळ्या त्यांचे केवढे विद्यार्थी आहेत आणि त्यांच्यापासून प्रेरणा घेतलेला अक्षरशः महावीर कॉलेजचा माळी सुद्धा आहे की तिथली समोरची स्वच्छता होत नाही म्हणून सर म्हणतात अरे का रे स्वच्छता झाली नाही, तर तो म्हणतो सर माणसं नाही येत मदतीला, तर सर म्हण प्राचार्य असणारे सर म्हणतात मी येतो की मदतीला, म्हणून सरच खुरप्यानं ती खुरपणी करायला सुरुवात करतात आणि हळूहळू अख्खं कॉलेजच सगळं आवार स्वच्छ करून टाकतं. अशा प्रकारचे संस्कार देणारा हा शिक्षक आहे.
मी एन जी ओत काम करत होते, अपंग पुनर्वसन संस्थेत नसीमा हुरजुक यांच्या. तेव्हा विद्यार्थ्यांना कचरा कुठेही करू नये, शिस्तबद्ध सगळी कामं कशी करावी याबद्दलचं काही चार गोष्टी, म्हणजे आपली आजी जशी आपल्याला वळण लावते घरी तसं वळण लावायला सर यायचे. आणि त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्हाला मी चुकूच नका म्हणत नाही, खूप चुका करा पण एक चूक पुन्हा करू नका. तर तर अशा वेळी मी डॉक्टर सुनील कुमार लवटेंना पाहिलं होतं की त्यांचं सदर वाचायचं आणि बाकी त्यांची साहित्य संपदा वगैरे मला काही इतकी परिचित नव्हती. पण जसजसं मी लिखाणाच्या प्रवाहात आले आणि कविता महाजन नावाच्या एका दमदार लेखिकेनं मला पहिला मी अनुवाद करताना मला मी तिला म्हटलं की ताई मी कधी शाळेत जाऊन शिकले नाहीये, चौथीत अपघात झाल्यानंतर ग्रॅज्युएशनपर्यंत मिळून मोजायचं झालं तर जेमतेम महिनाभर इतक्या वर्षात मी शाळा अटेंड केलेली आहे. तर घरात शिकणाऱ्या माणसाला अनुवाद कसा जमेल? तर ती म्हणाली सोनाली जगायचं कसं असतं आणि संकटांना उत्तरं कशी द्यायची असतात हे मी तुला नव्यानं शिकवायला लागेल का? तर कविता महाजन सारखे कान पिळणारे आयुष्यात माझ्या खूप आहेत आणि निंदकाचे घर असावे शेजारी असं जी म्हण आहे ना, तर माझ्या शेजारीच नाही, माझ्या मांडीवर, माझ्या केसात, माझ्या आजूबाजूला जळीस्थळी काष्टी पाषाणी निंदक असल्यामुळे मला असं वाटतं की माझं काम बरं चाललंय. आणि गेली दोन हजार आठ पासून स्वतंत्रपणानं मी लेखनाच्या क्षेत्रात आहे. अंध व्यक्तींसाठी वर्तमानपत्र स्वागत थोरात बरोबर चालवताना स्वतःच्या अडचणी पलीकडे, स्वतःच्या अपंगत्वापलीकडे दुसऱ्याच्या बुटात पाय ठेवून आणखी मोकळ्या नजरेनं जग बघत शृंखला तोडण्याचं प्रशिक्षणच जगणं मला देत आहे. बत्तीस शिराळ्यासारख्या खेड्यात शाळेत न जाता मग माझ्यासारख्या व्यक्तीला लिहिता येईल, तिची पुस्तकं मुख्य प्रवाहातले प्रकाशक प्रकाशित करतील असं स्वप्न बघता आलं असतं का? तर मला असं वाटतं की आधीच स्वप्न बघून ठेवलंय आणि मग नंतर ते पुरं करण्यासाठी धावाधाव केली आहे, अशी संधी मला माझ्या आयुष्यात नव्हती. पण माझ्या आई-बाबांनी माझ्यावर विश्वास ठेवला. आज ते दोघंही इथं उपस्थित आहेत, स्मिता आणि प्रकाश माझे आई-बाबा. तर ते शिराळ्यातून इथं आलेले आहेत. त्यांनी माझ्यावर संपूर्ण विश्वास टाकला आणि एन जी ओतनं बाहेर पडल्यावर मी त्यांना सांगितलं की मला एक स्वतंत्र घर घेऊन द्या आणि मला तिथे माझ्या व्हीलचेअरच्या पद्धतीची सगळी सोय करू देत, मला तिथं स्वावलंबनानं चार भिंतीत वावरता आलं पाहिजे. तसं मला कळलं तर मग भविष्यात मी काय करायचं याचं कोडं उलगडत जाईल. मला आत्ता माहीत नाहीये की मी काय करणार आहे. आणि जरूर पडली तर मी धान्य निवडून, भाज्या निवडून त्याची पॅकिंग करून मी पण मला अजून समजलेलं नाही, मी काहीतरी करीनच. तर त्यावेळी व्हीलचेअर फ्रेंडली घर म्हणजे कसं याचा काही पायलट प्रोजेक्ट कधी माहीत नव्हता. सगळी अपंग व्यक्ती एकतर आईवडिलांबरोबर राहत होत्या किंवा संस्थांमध्ये राहत होत्या. तर अशा वेळी मी काय एकटं राहायचं स्वप्न बघत होते, तर मी सगळी घरातली स्विचबोर्ड व्हीलचेअरच्या उंचीला केले, स्वयंपाकाचा कट्टा व्हीलचेअरच्या उंचीला केला, कामाची जागा, संडासमध्ये बाथरूममध्ये जाण्याची जाण्याचे दरवाजे आणि तिथले नळ हे सगळं व्हीलचेअरच्या अनुकूल मैत्रीपूर्ण असं केलं. आणि त्यानंतर मी माझ्या स्वतःच्या घरी राहायला गेले. आणि तुम्हाला खरंच सांगते की आपल्याला अवयव इतके निसर्गतः उत्तम मिळालेले असतात की आपण त्याचा त्याची प्रतिष्ठा राखायची राहून जाते. पण ज्या दिवशी पंधरा एप्रिल दोन हजार सातला मी स्वतःच्या घरी आले तेव्हा मी रात्रभर लाईट चालू बंद करत होते, रात्रभर मी भिंतींना हात लावून बघत होते, फोन घेऊन बघत होते, कट्ट्यावर गॅस चालू बंद करून बघत होते, पाण्याचा नळ चालू बंद करून बघत होते. तर कुणाला तरी वाटेल की हे किती वेडसरपणा आहे हा, पण ज्याला कायमच ही गोष्ट ज्याच्या आयुष्यातनं निघूनच गेली आहे की आपण सगळं करू शकतो, आपलं अर्ध शरीर गेलेलं असलं तरी उरलेल्या शरीरानं आजूबाजूचा भोवताल मैत्रीपूर्ण करून आपण आपलं आयुष्य सेल्फ रिलायंट करू शकतो, स्वावलंबी करू शकतो. आणि ते त्याचा प्रत्यय मला त्या दिवशी मिळाला होता. आणि पंधरा एप्रिल दोन हजार सात पासून आज चौदा तारीख आहे, चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. एक दिवसही मला स्वतंत्र राहण्याचा पश्चाताप झालेला नाहीये. माझ्यासारखी व्यक्ती स्वतःची स्वतः घराबाहेर पडेल का, उंबरठा ओलांडेल का असं वाटत असताना आज साहित्य अकादमीचा पुरस्कार घ्यायला दिल्लीपर्यंत गेल्यावर माझा जो कॉन्फिडन्स होता तो पुन्हा नव्यानं बळावला. कारण पुष्कळदा आपणच स्वतःवर खूप शंका घेतो की आपण असे आहोत तर आपल्याला हे जमणार नाही, आपण शाळेत नाही शिकलो आपल्याला भाषा येणार नाही, आपण चार लोकात नाही वावरलो आपल्याला जगराघाटी कळणार नाही. तर या सगळ्या शंका कुठल्या तरी बक्षिसानं फेडल्या जातात, परंतु त्या बक्षिसाची गरज उरू नये आणि आपण जे कोणी जसे कोणी आहोत ते आपलं आपल्यात पूर्ण आहोत. फक्त उद्या उठून का करता येण्यासारखं आपल्या हातात काम आहे का आणि ते काम करण्याचा आनंद आपल्याला आहे का, इतकंच मॅटर करतं असं मला या इतक्या वर्षांच्या प्रवासात वाटलेलं आहे. अपघातानंतर ही मुलगी जगेल की नाही, जिला कुशीवर सुद्धा वळता येत नाही, असं असताना आज युरोपमध्ये मी माझ्या मित्रमैत्रिणींबरोबर फिरून आलेली आहे. मला सांगायचं इतकंच आहे की आत्ता योगायोगानं लेखनासारखं काम माझ्या हातात असलं तरी आपल्या मनात इच्छा असेल तर आपण वाटेल ते स्वप्न बघू शकतो आणि खूप चांगली माणसं.
आसपास आहे, त्यांच्या मदतीनं आपण पूर्ण करू शकतो. या व्यासपीठावर हे सांगताना मला खूप आनंद होतोय, कारण मी स्वप्न बघायला सुरुवात करण्यापूर्वी सुधांशु आजोबांचा हात माझ्या डोक्यावर होता. तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार. इथं तुम्ही माझा घरचा सत्कार केला आणि बोलायची संधी दिली. Thank you.